दारू पिऊन जर बोलत असेल, हा दारू पिऊन जर बसला तर गाडी चालू होणार नाही.
Dear passengers, welcome to M S R T C.
गाडी चालू होणार.
To make your travel experience better, we are providing amenities like onboard free Wi-Fi and offline mobile
हा, याच्यामध्ये sensor आहे, breath ड्रायव्हर मोबाईलवर बोलत असेल,
You are welcome to use free Wi-Fi and offline movie services by connecting to free bus Wi-Fi on your mobiles and
आता त्यांनी डोळे बंद केले बघा, मोबाईलवर आहे ना तो लगेच आता इकडे. पण इथे येऊन बघायला लागेल ना. नाही, इकडे अनाऊन्स होणार ना सर. हे बघा ना.
त्याला दाबा, अजून एकदा दाबा.
Dear passengers, welcome to M S R T C. To make your travel experience better, we are providing amenities like welcome to use free Wi-Fi and offline movie services by connecting to free bus Wi-Fi in your mobiles and Maharashtra dot gov dot in.
कुठे आहे wifi कुठे आहे? Three sixty चला आत चला जरा.
Thank you for choosing M S.
ए, उठ की भाऊ.
Make your travel experience better.
bag चालत.
We are providing amenities like onboard free Wi-Fi and offline mobile movie.
Sir sir smart bus का उद्घाटन किया है, वाईफाई की सुविधा इसके अंदर.
उद्घाटन झालेलं आहे. काय नेमकं वैशिष्ट्य आहे?
परिवहन सेवेमध्ये पहिल्यांदा, देशामध्ये पहिल्यांदा स्मार्ट परिवहन सेवा आज सुरू झाली आहे. याबद्दल मी मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. मी स्वतः बसमध्ये पाहिलं, त्यामध्ये सगळे सीसी कॅमेरे आहेत, ए आयचा अंतर्भाव या ठिकाणी करतायत. ड्रायव्हर जर झोपला असेल ते लोक ताबडतोब निदर्शनास येणार, ड्रायव्हर फोनवर बोलत असेल ते निदर्शनास येणार, ड्रायव्हरनी कधी ड्रिंक घेतली असेल तरी सुद्धा ही गाडी ताबडतोब अलार्म वाजवणार आणि या ठिकाणी बिलकुल सुरक्षित सेवा या ठिकाणी मिळणार आहे आणि येणाऱ्या प्रत्येक स्टेशनची माहिती मिळणार आहे, प्रत्येक अपडेट जी आहे या ठिकाणी मिळणार आहे. विशेष करून महिलांसाठी आपल्या लाडक्या बहिणींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ही पूर्णपणे फुल प्रूफ सुरक्षित बस सेवा आणि स्मार्ट सेवा या ठिकाणी आजपासून सुरू होते. याचा लाभ प्रवाशांना होईल आणि होणारे अपघात टळतील, होणारे दुर्घटना ज्या आहेत त्या टळतील आणि जे काही बसमध्ये होणारे गैरप्रकार आहेत या सगळ्याला शंभर टक्के फुल स्टॉप.
गणेशोत्सवानंतर भाविक रोरोने जाणार आहेत, एसटी देखील स्मार्ट होते, काय सांगाल?
बिलकुल एस टी पण स्मार्ट होती आहे, रोरो सेवाही होती आहे. हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, प्रवास सगळ्यांचा आरामदायी व्हावा यासाठी ते सगळं आम्ही करतोय आणि म्हणून आजची ही सेवा जी आहे देशातली पहिली सेवा आहे, स्मार्ट सेवा, सुरक्षित सेवा. आज जो महा.